हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता तुम्ही म्हणत असाल हिला मध्येच काय झालं, ही मकर संक्रांतीच्या शुभेच्छा का देत आहे? तर फ्रेंड्स, मकर संक्रांत होऊन गेलेली आहे. तर आता तुम्हाला सांगायचं म्हणजे असं की आज आमच्या बचत गटाचा हळदी कुंकू आहे. तर आम्ही बचत गटातील लेडीज लोकांनी नेहमीप्रमाणे ठरवल्याप्रमाणे आम्ही हळदी कुंकू आजही करत आहोत. तर आमच्या बचत गटामध्ये सर्वांनी ठरवलं होतं की सगळ्यांनी सारख्या आणि सेम टू सेम साड्या घ्यायच्या. तर साड्या काय आम्हाला सेम भेटल्या नाहीत, मग आम्ही सर्वांनी वेगवेगळ्या साड्या घेतल्या. तर त्याच्यामध्ये झालं काय, दोघी तिघीजणी आमच्या बचत गटामध्ये आल्याच नाहीत काहीतरी कारणास्तव. तर आमचा मूड पण खूप खराब होता, पण आम्ही त्या मूडला खराब न करता आम्ही आमचं काय हळदी कुंकू एन्जॉय केलं, मस्त रील्स वगैरे केल्या आणि खूप मस्त डान्स वगैरेही केले. तर ह्या मुली पहा, ह्या आम्हाला हळदी कुंकू लावत आहे आणि आम्ही खूप एन्जॉय करत आहोत. आणि ह्या पहा, ह्या छोट्या मुली मस्त त्यांना सांगतही आहोत कसं हळदी कुंकू वगैरे करायचं. आता हीच पुढची पिढी, आता जर आपण ह्यांना ज्ञान नाही दिलं तर पुढे त्या काय करतील, म्हणून आम्ही त्यांना असं हे करा ते करा असं सांगत आहोत. आणि आता हळदी कुंकू झाल्यानंतर आम्ही ह्या लेडीज लोकं खूप गप्पा टप्पा गोष्टी वगैरे केल्या. आणि ह्या मुली बघा वाकून वाकून दमल्या आहेत आणि त्याच्यामध्येही आम्ही त्यांना सांगत आहोत की आता सर्व आम तुम्ही दोघी मिळून आमच्या पाया पडा. तर आम्ही त्यांना आशीर्वाद देत आहोत की तुमचं पुढे खूप छान हो, खूप चांगलं हो, करिअर हो, शिक्षण हो. तर हे पहा, आमच्या बचत गटातील लेडीज लोकांनी ही पानं घेतली होती. तर तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि पुढेही आमचा व्लॉग कंटिन्यू पहा. आणि हे पहा, हे आम्ही सर्व लेडीज लोकांनी नंतर मीटिंग झाल्यानंतर हळदी कुंकू झाल्यानंतर नाश्ता करत आहोत. आणि पुढेही आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे. पुढे कंटिन्यू माझा व्हिडिओ पहा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब विसरू सबस्क्राईब करायला विसरू नका. हा.
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.